एकीकडे बाजार कोसळत असताना दुसरीकडे रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक सुरू झाली आहे. रेपो दरात पुन्हा एकदा पाव टक्क्यांची कपात होईल अशी शक्यता अर्थव्यवस्थेतील अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. पण रिझर्व्ह बँक पाव टक्क्यांवरच थांबेल की एकदम अर्ध्या टक्क्याची कपात करून मंदीनं घाबरलेल्या बाजाराला सुखद धक्का देते हे मात्र नऊ तारखेलाच कळणार आहे.
जगभरातील बाजारात कोरोनानंतरची सर्वात मोठी घसरण सोमवारी पाहायला मिळाली. अमेरिकेमध्ये ट्रम्प प्रशासनानं समसमान कर आकारणीचं धोरण लागू करण्याची घोषणा केली आणि जगभरामध्ये मंदीचं सावट आणखी गडद झालं. भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासाचा दर खाली गेला. त्यामध्ये हे जगावर आलेलं मंदीचं सावट आणि त्याचा भारतीय अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम याचा साधक बाधक विचार रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढावा बैठकीत होईल अशी शक्यता आहे. यातून रेपो दरामध्ये पाव टक्के कपात होईल असं सध्याचं चित्र आहे.
देशाला स्वतःची इकॉनॉमी सांभाळायची. आज नाही म्हटलं तरी ट्रम्पना स्वतःलाही माहिती की अमेरिकेची इकॉनॉमी काही एवढी स्ट्रॉंग नाहीये. त्यांच्याकडे त्यांचे स्वतःचे काही ओन प्रॉब्लेम आहेत, त्यांच्यावर त्यांना काही कॉस्ट कटिंग करायची वेळ वेळ आलेली आहे. सो त्यांनी जे निर्णय घेतलेला आहे हा मला वाटतं की जरा ब्लाइंडली घेतलेला निर्णय आहे. म्हणजे काही वेळेला आपण उगाच अग्रेसिव्ह करायला जायचो, म्हणजे आपण जसं आज आत्मनिर्भर भारतचा प्रयत्न करतोय आणि त्या पद्धतीने आपण जी पावलं उचलतोय, तर तिकडे त्यांनी कुठलाही तसा विचार न करता ही रिॲक्शन घेतलेली असं माझं मत आहे. आणि त्याचा परिणाम त्यांना जाणवेल पुढच्या काही काळात. आज नाही म्हटलं तरी आता कुठेतरी पेपरात बातम्या किंवा चॅनलमधनं बातम्या येतात, तिथे पण नाही म्हटलं तरी आता मोर्चे सुरू झाले आहेत आणि लोकांनी त्याच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. सो तिकडच्याही लोकांनी हे समजून घ्यावं. आणि पुन्हा असं आहे ना की प्रत्येक देश स्वतःची इकॉनॉमी सांभाळायचा प्रयत्न करतो.
जगामधील सर्वच मध्यवर्ती बँकांचं सर्वात मुख्य काम महागाई नियंत्रणात ठेवणं हे आहे. मग ती अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह असो की भारताची रिझर्व्ह बँक असो. महागाईवर नियंत्रण ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँक बाजारातील चलनाचा पुरवठा नियंत्रित करते. चलन पुरवठा नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी व्याजदर हे उपकरण म्हणून वापरलं जातं. कोरोनाची भीती ओसरल्यावर व्याजाचे दर कमी होते, म्हणजेच खेळता पैसा, चलनाचा पुरवठा वाढला होता. लोकांच्या हातात पैसा जास्त असल्यानं मागणीही वाढली होती. त्या प्रमाणामध्ये पुरवठा नव्हता, त्यामुळं महागाई वाढली. आता हीच महागाई नियंत्रित करण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं व्याजदरामध्ये वाढ केली आहे. वाढलेली महागाई आणि चढ्या व्याजदरांचा काळ दोन वर्ष टिकला. महागाईचा दर चार टक्के किंवा त्यापेक्षा कमी राखण्याचा रिझर्व्ह बँकेचा प्रयत्न असतो. चालू वर्षाच्या सुरुवातीला महागाई खाली यायला सुरुवात झाली. फेब्रुवारीमध्ये महागाई चार टक्क्यांच्या खाली आली आणि रिझर्व्ह बँकेनं व्याजदरात पाव टक्क्यानं कपात केली. गेल्या दोन महिन्यात महागाईचा दर चार टक्के आणि त्याच्या खालीच आहे. त्यामुळं महागाई नियंत्रणातच राहील अशी चिन्ह आहेत. जगावर मंदीचं सावट असल्यामुळं कच्च्या तेलाचे दर नियंत्रणात राहतील असंही म्हटलं जाते. व्याजदर कपातीनं अर्थव्यवस्थेला चालना देण्यासही मदत होते. ती कशी तेही समजून घेऊया.
व्याजाचे दर कमी झाले की बाजारात खेळतं भांडवल वाढतं. लोकांच्या हातात पैसे आले की मागणी वाढते. मागणी पूर्ण करण्यासाठी पुरवठा वाढवावा लागतो. पर्यायानं अर्थव्यवस्थेला चालना मिळते. जागतिक अर्थकारणाची स्थिती पाहता अर्थव्यवस्थेला अशी चालना मिळणंही गरजेचं आहे. या दृष्टीनंही व्याजदरातली कपात महत्त्वाची ठरेल. रिझर्व्ह बँकेच्या नव्वदाव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात विद्यमान गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी त्याचे संकेतही दिले.
We at the Reserve Bank remain fully prepared to meet all challenges and seize all opportunities, to contribute proactively and vigorously to India's economic progress.
त्यामुळं विद्यमान परिस्थितीमध्ये व्याजदरात कपात होणार हे नक्की. फक्त ती पाव टक्क्याची होतीये की अर्ध्या टक्क्याची हे पाहणं औत्सुक्याचं असेल. Bureau report, N D T V Marathi.